अंत्यंत महत्त्वाची मोठी बातमी सांगतेय. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच काही तासांत 220हून अधिक शासन निर्णय जारी करण्यात आलेत आणि यामध्ये महापालिकांसह नगर परिषद आणि नगरपंचायतींवरती निधीची मुक्त उधळण करण्यात आली आहे. अगदी काही अधिकाऱ्यांच्या बदल्या, नियुक्त्यांना धडाधड मान्यता देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत 100 कोटी रुपयांचा निधी सुद्धा देण्यात आलेला आहे. तर आपण पाहतोय आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काही तासांत 220हून अधिक शासन निर्णय जारी झाले. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत 100 कोटींचा निधी मंजूर झालेला आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पासाठी 187 कोटी 98 लाख मंजूर झालेत. तर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना बियाणे खरेदीला 3499 कोटी 84 लाख दिले गेलेत. महानगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायतींना 5 कोटींपासून 10 कोटींपर्यंत निधी देण्यात आलेला आहे. अगदी निधीची खैरातच करण्यात आली अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. आचारसंहितेपूर्वी 220 GR जे ते शासनाकडून काढले गेलेत. अगदी काही तास बाकी आहेत आचारसंहिता लागू होण्याला आणि त्यापूर्वीच हा महत्त्वाचा निर्णय समोर येतोय.